नमस्कार मंडळी, समर्थ किचनमध्ये मी अनुष्का तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सगळ्यांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज उपवास असतो प्रत्येकाचा. तर आज मी उपवासासाठी छान उपवासाचं थालीपीठ कसं करायचं ते दाखवणार आहे. इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. 2 वाटी रात्रभर भिजत ठेवलेला होता, व्यवस्थित असा छान भिजलेला आहे. आता आपण यामध्ये बटाटा घालणार आहोत. तर मी 4 बटाटे उकडून घेतलेले होते. तर बटाटे तुम्ही कुस्करून घेऊ शकता किंवा असं मी किसणीने किसून घेते तसं देखील करू शकता. तर इथे बघा छान असं व्यवस्थित बटाटे शिजलेले आहेत. छान मी असं कुस्करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायची आहे मिरचीची पेस्ट. तर मी मिक्सरला मिरचीची पेस्ट करून घेतली होती. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. यानंतर घालायचं जिरं. तर ज्यांना उपवासाला जिरं चालतं त्यांनी जिरं घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी देखील चालेल. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा छान असं तयार झालेलं आहे व्यवस्थित. तर छान असा गोळा तयार होतो. तर बटाट्यामुळे बाइंडिंग खूप छान होतं, त्यामुळे बटाटा घालायचा. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल किंवा खात नसाल तर त्याऐवजी रताळं देखील घातलं तरी देखील खूप छान होतात. तर इथे बघा मी छान हे मळून घेतले. आता आपल्याला थालीपीठ थापायचं आहे. तर तुम्हाला थालीपीठ किती मोठं हवं आहे, लहान किंवा मोठं, तर त्या अनुषंगाने उंडा घ्यायचा. तर इथे बघा मी मीडियम साईजचे तयार करून घेतलेत गोळे. आणि आता पोळपाटावरती मी इथे हा बटर पेपर घेतलेला आहे. तर आता ह्या बटर पेपरवरती तूप घालायचं आहे. तर उपवासाचं करत आहे म्हणून मी तूप वापरलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा देखील वापर करू शकता. आता इथे मी तूप थोडंसं लावून घेते बटर पेपरला. आणि आता तयार साबुदाण्याचा गोळा जो आहे तो घ्यायचा आणि छान असा थापून घ्यायचा आहे. जसं आपण थालीपीठ थापून घेतो त्याच पद्धतीने हे उपवासाचं थालीपीठ छान असं थापून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी छान असं थापून घेतलेलं आहे. आता हे थापलेलं आहे. गॅसवरती मी पॅन तापत ठेवलेला आहे. आता पॅनवरती थोडंसं तेल घालायचं. सुरुवातीला तेल घालायचं, नंतर नाही घातलं तरी देखील छान होतात. तर छान असं उलातण्यानं तेल पसरवून घ्यायचं आणि आता साबुदाण्याचं थालीपीठ यावरती घालायचं आहे. आणि गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवायची. वरून थोडंसं तूप घालायचं. 1 ते 2 मिनटं छान असं भाजलं गेलं की परतून घ्यायचं आहे. तर मी इथे टॉस करून घेत आहे. तुम्ही उलातण्याने व्यवस्थित परतून घेऊ शकता. तर इथे बघा दुसऱ्या बाजूने देखील मी पुन्हा थोडंसं तूप लावलेलं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलाचा वापर करू शकता. तर इथे दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून घ्यायचं. हे थालीपीठ खूप छान तयार होतं. उपवासाला बाहेरचे वेफर्स आणि इतर फराळी पदार्थ खाण्यापेक्षा असं घरच्या घरी उपवासाचं थालीपीठ केलं तर काय वाईट आहे. घरी तयार केल्यामुळे ते हेल्दी आहे आणि छान असं तयार होतं. तर इथे बघा मी अजून एक थालीपीठ यावरती छान भाजून घेणार आहे. वरून तूप घालायचं, दोन्ही बाजूने छान असं खरपूस भाजून घ्यायचं. तर बघा इथे छान असं परतून घेतलं आहे मी.
तर मस्त असं हे थालीपीठ तयार होतं. तर ह्यासोबत मी इथे शेंगदाण्याची चटणी दिलेली आहे. तर बघा किती छान असं रंग आलेला आहे आणि खूपच सुरेख असं लागतं आणि शिवाय जास्त ऑइली नाही आहे, त्यामुळे मस्तच लागतं. तर हे तयार झालेलं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरचीची पेस्ट केली होती, तर त्यामध्ये थोडीशी मिरची आहे. तर यामध्ये मी भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. यानंतर यामध्ये थोडंसं मीठ चवीपुरतं, यानंतर जिरं, जिरं ऑप्शनल आहे. मिक्सरला छान असं पाणी घालून फिरवून घ्यायचं. इथे बघा छान अशी ही चटणी तयार झालेली आहे शेंगदाण्याची. तर ही शेंगदाण्याची चटणी आता थालीपीठासोबत देखील खाऊ शकता. शिवाय वरीचा तांदूळ जर केला असेल तर त्यासोबत देखील अप्रतिम अशी चटणी लागते. तर आता इथे मी सर्व करते. बघा किती छान अशी तयार झालेली आहे. मी ते थोडीशी अशी दाटसरच ठेवलेली आहे. तुम्हाला जर थोडी पातळ हवी असेल तर अजून थोडं पाणी ॲड करून पातळ करू शकता. तर बघा किती मस्त अशी तयार झाली आहे. सोबत उपवासाचं साबुदाण्याचं थालीपीठ तयार झालेलं आहे. किती मस्त दिसत आहे आणि जितकं सुंदर दिसत आहे तितकंच चवीला अप्रतिम तयार झालेलं आहे. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अगदी कमीत कमी साहित्यात तयार होणारी आहे. मंडळी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना? मला खात्री आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. मंडळी बघा किती छान मस्त असं सॉफ्ट तयार झालेलं आहे थालीपीठ आणि थंड झाल्यावर देखील खूप छान लागतं. तर बघा किती सॉफ्ट झालेलं आहे. तर अशाच नवनवीन आणि चटपटीत रेसिपीज पाहण्यासाठी समर्थ किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन अशा रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी राहा. धन्यवाद.